नमस्कार मंडळी, तर मंडळी मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणी सौरव. तर मंडळी आज खूप दिवसांनी व्हिडिओ करतो आणि सकाळ सकाळी व्हिडिओला सुरुवात केली. तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं कळत असेल की आपण आता चाललो आहे कुठे, तरी पण मी सांगतो. तर आपण जातो आहे आता मुंबईमध्ये. तर मुंबईमध्ये कशाला, तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की गाडी घ्यायची. तर मी सुद्धा आता गाडी घेतलेली आहे, म्हणजे बुकिंग वगैरे केलेली आहे. तर आज डिलिव्हरी आहे, तर आज डिलिव्हरी घेण्यासाठी चाललो आहे मुंबईमध्ये. तर चाललो आहे आता एकटाच. तर आता सकाळच्या ट्रेननी. चला आता बघूया आपला आजचा ट्रेनचा प्रवास. नंतर संध्याकाळी आपण गाडी घ्यायचा आणि गाडी घेऊन घरी जाईपर्यंत हा एकाच व्लॉगमध्ये असणार आहे. तर तुम्ही म्हणा आता मम्मी बाबा का नाही येतात, तर बाबा आले होते बुकिंगच्या वेळेस. तर येताना तिथं गाडीवरून एवढं यायचं लांबून, मग ते कंबर वगैरे दुखते त्यांची, त्याच्यामुळे मग ते नाही आले. तर त्याच्यामुळे मम्मी घरी पाहिजे म्हटले कोणतरी, म्हटले तू ये जाऊन घेऊन, तोपर्यंत तिकडून भाऊजी किंवा काका कोणतरी सोबत येतीलच. तर आपण आता चाललो आहे, तर निघालो आपण घरून. तर आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर चला आता आपण निघालो आहे मुंबईत जायला आणि मग तिकडून निघू उद्या सकाळी. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण गाडी घरी जाऊन पूजा वगैरे करेपर्यंत आजच्या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर चला म्हणजे ना व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी आहे ना, आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. तर आम्ही चाललो आहे पहिल्यांदा स्टँडला, ST पकडून खेड रेल्वे स्टेशन, तिथून मग मुंबई. तर चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा डिजिटल जर्नी एन्जॉय करा. म्हणजे आता आपण आहे ना ST पकडले आणि STने आता आपण चाललो आहे खेडपर्यंत. मग खेडवरून आहे ना रिक्षाने आपण रेल्वे स्टेशनपर्यंत जाणार आहोत. आणि आता आपल्या खेड बस लोकल भेटलेली आहे. तर आता मग बघताना इकडे सकाळचा मस्त नजारा आणि आता आपण बसमध्ये बसलो. तर चला आपण आजचा जो आपला व्हिडिओचा मेन काम आहे ना ते आपण करायला जाणार आहे, कारण आपल्याला आज घ्यायची आहे गाडीची डिलिव्हरी. तर खूप दिवसापासून प्लॅन होता आणि तो आज सक्सेसफुल होतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचे. तर आता आहे ना रेल्वे स्टेशनला आपण पोहोचलो आणि इकडे बघताना आता गर्दी जरा कमीच आहे, पण आता थोडीशी जशी गाडी येईल ना तशी जशी गर्दी आता वाढत जाणार आहे. तर आता इकडे सध्या तरी कोण नाही, मी अर्धा तास अगोदर चालवतो गाडी. म्हणजे आता आपण आलो ना खेड रेल्वे स्टेशनला. आता पाठीमागे बघताना आता माणसं जरा कमीच आहेत, पण थोड्या वेळातच माणसं आता जशी गाडीचा टायमिंग होईल ना तसं घेत माणसं येतील. तर आपण आता जातोय मुंबईला. तर आता आलो आपण खेड रेल्वे स्टेशनला. तर आता तुम्हाला दाखवतो गर्दी वगैरे किती आहे.
तर म्हणजे बघताय ना, तुम्हाला बोललो होतो ना अगोदर कोण माणसं नव्हती, पण आत्ता बघताय ना जशी गाडी आली ना तशी माणसं पण खूप सारी वाढलेली आहेत. आता बघताय ना पूर्ण स्टेशन भरलेलं आहे. तर इकडे पुढे सुद्धा म्हणजे पाठच्या साईडला आणि त्या मी आता उभा आहे त्या पाठच्या साईडला सुद्धा खूप आता माणसं आलेली आहेत. तर बघताय आता गाडी आपली आलेली आहे. आता मस्तपैकी आपल्या गाडीला इकडे आता ना डिझेल लोकं आता काढून टाकले, तर इलेक्ट्रिक लोकं लागलेले आहेत. तर एकदम मस्त स्पीड वगैरे पकडते. फक्त एवढंच, जोपर्यंत डबल ट्रॅक होत नाही ना तोपर्यंत जरा प्रॉब्लेमच आहे, कारण ते जास्त करून मग क्रॉसिंग
उस दिन 1:30 बजे पहुंचे.
उस दिन 1:30 बजे, 1:30 का टाइम है, उधर टेंशन नहीं है।
लागते. तर आता बघताय ना गाडी आपली आलेली आहे.
दिखा तो रहा है रोवा तक के कवर करेगा।
तर आता आपण गाडीत बसूया आणि मग
नहीं, मैं उस दिन गया ना सोमवार को,
हाँ,
थेट निघूया मुंबईसाठी.
1:30 बजे गए थे.
दिखा रहा है कि रोवा कवर
तिकडे आता गाडी आपली बघताना गर्दी भरपूर आहे, पण म्हणजे जागा नसणार आहे बस असं मला वाटतंय बघताना. तर म्हणजे आता पुढून येते ना गाडी आपल्या भारताची सेमी बुलेट ट्रेन म्हणजेच आपली लाडकी वंदे भारत एक्सप्रेस. तर आता वंदे भारत एक्सप्रेस बघताना 8च डबे आहेत. तर आता बघा इथे आपलं क्रॉसिंग लागलेली आहे, म्हणून तुम्हाला बोललो ना सारखी क्रॉसिंग लागते आपली गाडी, त्याच्यामुळे बघा आता वंदे भारतसाठी क्रॉसिंग लागलेली आहे. तर हे बघा आता आपली वंदे भारत क्रॉस होते, फक्त 8 डबे आहेत. तर म्हणजे आता आहे ना सुसाट आपण आता मुंबईच्या दिशेने चाललोय. तर म्हणजे आता बघा ना, मी आता काय बोलत नाही, तर फक्त आवाज ऐका, हा आवाज आहे ना ऐकायला खूप भारी वाटतो. तर म्हणजे आहे ना गाडीला होती खूप गर्दी, त्याच्यामुळे मला काय बसायला जागा मिळाली नव्हती, तर मी खालतीच बसलो होतो. तर म्हणजे आपण आता आहे ना पोहोचलो मुंबईमध्ये. तर 2च्या सुमारास आपण मुंबईमध्ये पोहोचलो आणि नंतरला घरी जाऊन जेवण वगैरे केलं आणि आपण आता निघालो डोंबिवली वेस्टवरून ईस्टला जाण्यासाठी. तिकडे शोरूम आहे. तर आम्ही आता डिलिव्हरी घ्यायसाठी घरातून निघालेलो आहोत. तर काका काकी वगैरे आम्ही सगळे, बहीण आणि भाऊजी वगैरे सर्व घरातली पोरं आम्ही आता निघालो डिलिव्हरी घ्यायला. तर चला आपण आता जाऊया शोरूमकडे. तर आता आपण आहे ना शोरूमच्याकडे चाललो आहे. आता पोहोचलो आपण शोरूममध्ये.
तर म्हणजे आम्ही आता ना गाडी शोरूममधून बाहेर काढली, पेट्रोल वगैरे टाकून आलो पंपामध्ये. तर आता आम्ही निघालो ना घरी जायला. तर म्हटलं एक छोटीशी राईड पण घेतो आणि घरापर्यंत गाडीसुद्धा मीच आता चालवणार आहे. तर चला. तर म्हणजे गाडी घेऊन आलो घरी आणि ना काका म्हटलं जरा गाडीवर त्यांना पाणी मारायला लागेल. तर आता थोडंसं आहे ना टायरवरती थोडंसं पाणी मारतोय तर पूजेसाठी. तर आहे ना आता गाडी जराशी आहे ना पाणी मारलं आणि नंतरला थोडंसं फडक्याने ना पुसायची सुद्धा आहे. तर थोडे मडगाडवरती थोडं पुसायला लागेल किंवा स्वस्तिक काढायचं आहे तिथे वरती सुद्धा शोच्या इथे थोडा पुसतो, म्हणजे जरा स्वस्तिक काढायला जरा बरं वाटेल. तर म्हणजे आता आहे ना गाडी कशी वाटते ना मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की एक व्हिडिओला आपल्या लाईकसुद्धा करायचा आहे. तर म्हणजे नवीन कोण असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर म्हणजे जरा गाडीवर त्यांना फडका मारतो, काही तशी गरज नव्हती कारण आम्ही आता शोरूममधनं काढली होती बाहेर, पण तरीसुद्धा आपली एक पूजा करायची होती आपल्याला, त्यामुळे मी आता जरा गाडी थोडी पुसतोय. तर म्हणजे नक्की सांगायचं मला गाडी कशी वाटते ती. तर चला आता गाडीची आहे ना पूजा वगैरे आपल्याला करायची आहे.
21 तोपी सलामी आहे. तर म्हणजे आपण आता सकाळी आलो मुंबईमध्ये आणि आता आपण शोरूमला जाऊन संध्याकाळी गाडी वगैरे घेतली आणि आता गाडी घरी आणून पूजा वगैरे आहे ना कंप्लीट झालेली आहे. तर आपण उद्या सकाळी निघणार आहोत. तर आता हा व्लॉग आहे ना, आजच्या व्लॉगचं इथंच आपण थांबवूया. डायरेक्ट आता उद्या सकाळी आपण भेटूया. तर तुम्हाला व्हिडिओ आतापर्यंत कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे.
तर म्हणजे आता आहे ना आपण गाडी घेऊन आलो घरी आणि काकाच्या इकडे गेलो, पूजा वगैरे आपण केली, हार वगैरे सर्व मिठाई वगैरे सर्व आपण जे गाडी नेऊन आणल्यावरती आपण सर्व विधी करतो ना, ते सगळे आपल्या कंप्लीट झालेले आहेत. आणि आता मी आलो आहे बहिणीकडे. आता आम्ही इकडून सकाळी आहे ना, आता मी डोंबिवली ईस्टमध्ये आहे, तर संध्याकाळी आपला उद्या सकाळी लवकर आहे ना निघणार आहे आपण गावी जायला, म्हणजेच आपल्या दापोलीमध्ये. तर आता आलो आहे घरी आणि आता गाडी खाली पार्किंगमध्ये बिल्डिंगच्या इथे खालती लावले. तर म्हटलं आहे ना ही व्हिडिओ आता थांबवायची वेळ आली, तर कारण मी सकाळी व्हिडिओ स्टार्ट केली होती आपल्या गावावरून घरी निघताना, तर गाडीतला थोडासा प्रवास म्हणजे जास्त काही दाखवता आलं नाही, कारण मी जास्त दाखवलं पण नाही, काय दाखवायचं ते सारखं सारखं तेच तेच. तर थोडंसं प्रवास आणि नंतरला आलो घरी, घरी येऊन जेवलो वगैरे आणि नंतरला मग आम्ही गेलो गाडीच्या शोरूममध्ये. तर आता गाडीच्या शोरूममधून आलो आहे घरी आणि फ्रेश वगैरे झालो आणि आता बोललो आपण व्हिडिओचा आपला शेवट करायचा राहिला होता. तर आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपल्या आता आहे ना गाडी घ्यायचं आपलं एक स्वप्नसुद्धा आता पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण आलो आहे घरी. आता आपण सकाळी आपण लवकरच निघणार आहोत. तर म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. म्हणजे व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर म्हणजे आहे ना आता आपण सकाळी आता निघालो लवकर, सकाळी आम्ही 4 वाजता निघालो होतो. तर आता आहे ना आम्ही पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीच्या इथे तर पोहोचलेलो होतो. आम्ही आता म्हटलं जाताना ना त्याच रोडने जाणार होतो, म्हटलं देवाचं दर्शन घेऊन आपण शुभ सुरुवात करूया आपल्या गाडीची आणि नंतरला मग आपण घरी जायला निघूया. तर चला आता आपण आहे ना पालीचा जो बल्लाळेश्वर गणपती मंदिर आहे अष्टविनायकांपैकी एक, तर तिथे आपण आता चाललोय. तर आहे ना संपूर्ण व्हिडिओ नाही करताय, फक्त आता जातानाची थोडीशीच करतोय अशी. तर आता इथं मंदिराचं बघा प्रवेशद्वार आहे. तर चला आता मंदिरामध्ये जाऊया आणि देवाचे आपल्या दर्शन घेऊ आणि मग आपण घरी जायला निघूया. तर म्हणजे आहे ना आम्ही आता सकाळी 4 वाजता निघालो होतो आणि 10:30 वाजता आम्ही घरी पोहोचलो. तर आता आहे ना मम्मी इकडे आता घरी पूजा करते, तर तिकडे बघताय ना, तर मुंबईतसुद्धा आपण पूजा केली होती आणि आता गावी येऊन सुद्धा आपण पूजा केली आहे, कारण गाडी आहे ना येताना खूप खराब झाली होती, त्यामुळे आल्यावर आहे ना तिला धुतली आणि नंतरला मग आता मम्मी आता इकडे पूजा करते. तर आपण मुंबईतसुद्धा केली पूजा, आता इथे गावी आल्यावर सुद्धा करतोय. तर आपण आता हार वगैरे घालून आपण डबल पूजा आता करतोय गाडीची. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर आता आपण आहे ना मुंबईतला आपण सगळं बघितलं, आता आपण गावी आल्यावरती परत पूजा करतो ती सुद्धा तुम्ही आता नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता एकाच व्हिडिओमध्ये सर्व शूट करतोय मी, ह्या अपलोड करतोय, कारण हे आता छोटीशी पुढची व्हिडिओ झाली असेल त्याच्यामुळे म्हटलं एकाच व्हिडिओमध्ये आपण मर्ज करून टाकूया. तर चला आता आपण आहे ना पुढच्या आपण सर्व गावाकडच्या आपण जे पूजा आहे ना ते आपण हुरकून घेऊया आणि नंतर मग आपण आहे ना गाडी देवळात सुद्धा नेणार आहोत. तर चला.
हा आला आता.